नमस्कार. 20 तारखेला मतदान आणि वरची हेडलाईन वाचली असेल की बाबा खबरदार बूथवर पार्टी करायला तर नोकरी गमवाल. परभणी प्रशासन सन्माननीय SP साहेब आणि परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गावडे साहेब आणि इतर कर्मचारी तसेच आमचे परममित्र गणेश शिंदे सर, पहा या अनेक लोकांनी परभणीतील मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी मॅरेथॉन स्पर्धा घेतली, त्याच्यानंतर सायकल स्पर्धा घेतली, ठिकठिकाणी भित्तपत्रिका लावण्यात आली आणि प्रशासन चोख असताना तुम्हाला 1623 मतदान केंद्र या परभणी जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये शिक्षक असतील, पोलीस प्रशासन असेल आणि इतर कर्मचारी असतील तर ही मतदान यंत्रणा राबवताना ती चोख बंदोबस्त करणार आहेत. त्या ठिकाणी जाताना मात्र विनंती आहे, 3 दिवस भाऊ ड्राय डे आहे. जरी आपल्याला कंट्रोल होत नसेल तर मनातल्या मनात उदय कंट्रोल म्हणायचं आणि 90 भिंटी हाणायची नाही. आपण त्या गावात गेलो, गावातला सरपंच असेल, गावातला पोलीस पाटील असेल, गावातला कोतवाल असेल, त्यांनी आपल्या जेवणाची व्यवस्था केली न केली तरी आपलं काम आहे घरून आपला छानपैकी डबा घ्यायचा. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, अन्न काही इटणार नाही, म्हणून उद्या दुपारी जरी खायची वेळ आली तर तो खाता येईल. कारण तुम्हाला 20 तारखेला मतदान असताना 19 तारखेला पहिल्या दिवशी संध्याकाळी तिथं पोहोचायचे. त्या ठिकाणी झोपायची व्यवस्था असेल नसेल तरी आपलं काम आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, आपली आपण ब्लँकेट न्यायची. मात्र 3 दिवस 90ला हात लावायचा नाही, कारण त्या ठिकाणी गेलात तर आवर्जून गोष्ट लक्षात घ्या की बाबा त्या केंद्रावर, मतदान केंद्रावर कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी दारू पिऊन आढळल्यास नियमानुसार सेवेतून तात्काळ निलंबित केला जाईल अशी निवडणूक आयोगानं माहिती दिलेली आहे. प्रशासन अतिशय बेजार आहे, अतिशय कष्ट घ्यायले. कोण निवडून येईल, काय निवडून येईल, कोण जातीचे डायलॉग आणेल, कोण धर्माचे जाते डायलॉग आणेल, कोण फतवे काढेल, याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. आपण आपल्या देशाची जबाबदारी पार पाडतो का म्हणून 20 तारखेला आपण मतदान करायचे. पण मतदान यंत्रणेवर जी यंत्रणा कार्यभूत आहे त्यामध्ये शिक्षक असेल, पोलीस यंत्रणा असेल, बाकी इतर कर्मचारी असेल, तर तुमचं काम आहे की बाबा त्या ठिकाणी 90 बिंटी आणली तर आपला कार्यक्रम होईल. कारण संध्याकाळी आपण पिलो तर आपण त्या रूममध्ये झोपलो, ज्या रूममध्ये काय आहे मतदान पेटी आहे, है ना, ती EVM machine आहे, लोक लाईनला लागले आणि भाऊ उठलाच नाही, अशी वेळ आपल्यावर येऊ नाही. म्हणून 1-2 दिवस काहीच होत नाही, 3 दिवस जरासं शांत राहा. आता 3 दिवस पुन्हा ड्रायडे आहे आणि ड्रायडेला दारू जास्त विकल्या जाते. गावातल्या लोकांना विनंती आहे, रातोरात पैसे वाटपाचे कार्यक्रम चालू होतात. पैसे कोणाचे घ्यायचे, का घ्यायचे हा विचार करण्या अगोदर आपल्या घरासमोरची नाली, आपल्या घरासमोरचा खड्डा, ह्या प्रत्येक गोष्टी बरोबर झालेत का याचा विचार पहिले प्रश्न स्वतःला विचारायचा. कारण आपण एखाद्या गल्लीमध्ये जातो, त्या गल्लीमध्ये आपण उमेदवाराकडून प्रत्येकाकडून जो कोणी उभा राहिला आहे, ज्याला तुम्ही मतदान करत आहात त्याच्याकडून पैसा घेतला आणि मग तो निवडून आल्याच्या नंतर जेव्हा 1-2 महिने ओलांडतात तेव्हा तुम्ही त्याच्याकडे गेलो तर ते डायलॉग घालते, तो फुकट मतदान केलं नाही, तुला त्यावेळेस 2000 वाटले होते. मग जर 365 दिवसाचा आपण विचार केला 5 वर्षामध्ये 2000 रुपये जर तुम्हाला एका मतदार या नात्यानं तुम्हाला कोणी दिले असेल तर तुमच्या वाट्याला 1 रुपया 9 पैसे आलेत. मग 1 रुपया 9 पैशासाठी आपण लाचार आणि भिकारी होणार नाही याची काळजी घ्या. बाकी काही हो का न हो, पण आपला स्वाभिमान विकू नका. आपण हाताला धरून म्हणू शकतो की आम्ही तुला एवढ्या या गावातून इथून लीड दिली होती, तुला झक मारून हे काम करावं लागेल. हे म्हणायचं असेल तर पहिलं काम आहे की बाबा दारूसाठी, मटणासाठी आणि तात्पुरत्या 2-3 हजारासाठी आपलं अमूल्य मत विकू नका. यंत्रणेलाही विनंती आहे, तुमचं तुम्ही काम करा. काही सेंटरवर CCTV आहेत, 1623 मतदान केंद्र आहेत, 15-16 लाख मतदान करणार आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघात या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आपलं काम आहे की आपण देशाच्या प्रती कर्तव्य पार पाडायचं, 20 तारखेला मतदान करायचं आणि लोकशाहीचा उदो उदो करायचा. नोव्हेंबर महिन्यातच विधानसभेची निवडणूक आणि याच नोव्हेंबर महिन्यात 26 तारखेला संविधान दिन आहे, ज्या संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. <clears throat> म्हणून गावातल्या सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल यांना विनंती आहे, तुमच्या गावात बाहेरून हे कर्मचारी पाहुणे म्हणून येतात, त्याच्यावर दाबदडपण करू नका. गावामध्ये नेत्यांनी ठरवलेले I card घालून त्या बूथ केंद्रामध्ये याला वड त्याला वडताण करणारे काही टगे असतात, यांच्यापासून लांब राहा, है ना. आपल्या बापासाठी ज्यानं कधी उदो उदो केला नाही, आपल्या बापाच्या पाया पडायला कधी बेजार झाला नाही, पण तो नेत्यासाठी एवढा बेजार होतो आणि या गावातून मला कशी लीड देता येईल असे स्वप्न यांच्या डोक्यात पडतात. मग 4-5 टगे सोडून द्या, आपलं आपलं काम आहे, योग्य ती प्रशासन यंत्रणा राबवा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की बाबा जे 200 मीटरचा ट्रॅक असतो त्याच्यामध्ये अवैध धंदे करणाऱ्या लोकांना पुन्हा काय करू नका, परमिशन देऊ नका, चोख बंदोबस्त करा. गावातलं वातावरण बिघडलेलं आहे, नेता बाजूला राहतो पण सामान्य लोकांची वळवळ यायला शांत बसू देत नाहीत आणि ह्या वेगवेगळ्या चळवळी वळवळीत आणतात आणि कुठंतरी वातावरण बिघडण्याचं काम करतात. त्यावरही तुमचा चोख बंदोबस्त असावा. सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल यांना विनंती आहे, तुमच्या गावात हे प्रशासकीय यंत्रणात काम करणारे है ना, लोकशाहीच्या म्हणजे EVM मशीनचा बंदोबस्त करणारे, त्यानंतर EVM मशीनची काळजी घेणारे आणि तुम्ही मतदान करावं, त्या मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी मेहनत घेणाऱ्या ज्या यंत्रणा तुमच्या गावात येतील त्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था एक दिवस केली तरी चांगलं होईल, है ना. अन्न हे पूर्ण ब्रह्म या उक्तीप्रमाणे आपण त्यांची काळजी घेसाल. आणि तुम्हालाही विनंती आहे, 3 दिवस तुम्ही कुठली दारू पिणार नाहीत आणि परभणी प्रशासनाला एक चांगल्या पद्धतीने मदत करसाल आणि परभणीमध्ये मतदानाचा हा जो काही टक्का आहे तो भरघोस वाढवसाल अशीच एक विनंती तुम्हाला करतो. आणि लोकशाही जनजागृतीच्या कार्यामध्ये ज्या ज्या लोकांनी, मग पोलीस यंत्रणा असेल, शिक्षक असेल, इतर कर्मचारी असेल, ज्यांनी उद्या 19 तारखेला ज्या बूथवर जाणार आहेत, ज्यांच्या ड्युट्या लागल्यात, त्या सर्व कर्मचाऱ्यांना तुमच्या कर्तव्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. लोकशाही जनजागृतीचा दिवस आहे, सर्वांनी मतदान करून आपल्या राष्ट्राप्रती असणारं आपलं कर्तव्य पार पाडसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून बाळगतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.